अंब गावाने विधवाच्या अनिष्ट प्रथांना तिलांजली देत समाजात मान सन्मान मिळवून दिल्याबद्दल अंबबगावचा नावलौकिक देशपातीवर पोहोचला आहे याची दखल देशातील प्रसिद्ध मॅगझिनने घेतली आहे असे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस केयन यांनी केले यावेळी अंबब गर्ल्स हायस्कूल व अंबब हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले व त्यांचे स्वागत केले यावेळी उपसरपंच असीफ मुल्ला म्हणाले की ग्रामस्थांनी बदलाची वाट न बघता बदल घडवण्यासाठी एकत्र यावे तर ग्रामसभेच्या माध्यमातून लोकशाही मजबूत होते असे मत माझी सरपंच संपत कांबळे यांनी प्रास्ताविकेत मांडले माजी उपसरपंच सह्याद्री शिक्षण समूहाचे प्रमुख संस्थापक राजेंद्र माने यांनी आभार मानले यावेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयवंत गुगले पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर शबाना मोकाशी विस्तार अधिकारी ए एस कटारे माझी पंचायत समिती सदस्य विकासराव माने ग्रामपंचायत अधिकारी एस जे कांबळे तलाठी उमेश माळी माझी सरपंच संपत कांबळे उपसरपंच असीप मुल्ला पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाड संतोष उंडे सर्व ग्रामपंचायत सदस्य कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते संपन्न झालेले खर तर अबो गावचा नागरिक म्हणून मला अतिशय होतोय परंतु आज जिल्हा परिषद शिवसाहेब मी आज दोन तास त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतर तिने आपल्या गावाविषयी असं मत व्यक्त केलेलं आहे आणि त्यांचं असं मत आहे की आंबोप गाव हे राज्यामध्ये देशामध्ये पहिलं आलंच पाहिजे आपल्याला आत्मविश्वास देत आहेत खोरगो साहेब धन्यवाद अशाच प्रकारचा सहकारी आशीर्वाद शुभारंभ आज मध्ये होत आहे त्याच्यामध्ये उपस्थित माझे सहकारी डेप्युटी सीईओ वी पी उगले साहेब बी ओ शबानामा कशी मॅडम विस्तार अधिकारी कटारे साहेब त्यानंतर माझ्या समोर प्रशिक्षणार्थी व्हिडिओ पण आहेत त्यानंतर सीएम पल्लो अंकित इतकी सुंदर गावांचं लोकनियुक्त सरपंच आता वीसी द्वारे चालू सीद्वारे कनेक्टेड आहेत दीप्ती मॅडम दीप्पीताई माने मॅडम उपसरपंच आशिष मुल्लाजी तंटमुक्त अध्यक्ष अध्यक्ष संतोष उंटेजी त्यानंतर पोलीस पाटील पंढरीनाथ गायकवाडजी ग्रामपंचायत सदस्य माझी सरपंच सगळं माझ्या माहितीप्रमाणे सगळं माझी सरपंच आणि सदस्य आलेली आहेत त्यानंतर ग्रामपंचायत अधिकारी कांबलेजी त्यानंतर पत्रकार विद्यार्थी त्यानंतर प्रगतिशील गाव इतकी प्रगतीशील गावांचा रहिवासी आणि माझा अंबप परिवार सर्वांना माझा नमस्कार सर्वप्रथम प्रस्तावना करताना एक विषय चांगल्या पद्धतीने प्रस्तावना झाला पण प्रस्तावना करताना एक विषय फक्त अं माझी सदस्य सरपंच साहेबांनी बोलले होते की अंबप राज्यात नाव आलेली आहे म्हणून आ, मी थोडा करेक्ट करतो राज्यात नाही देशात तुमचं नाव आहे किती लोकांना हो हा विषय माहिती आहे मला माहिती नाही पण इंडिया टुडे म्हणून एक मॅगझिन मध्ये तुमच्या पूर्ण ते तुम्ही ते विधवा महिलांना तुम्ही आता, तुम्ही जे आता कल्चरल तोडून तुम्ही काय प्रगतीशील काम केलेली आहे त्याचा उल्लेख इंडिया टुडे मध्ये झालेली आहे हा विषय तुम्हाला माहिती असेल पण इंडिया टुडे च्या बद्दल थोडक्यात बोलतो ते तु� पूर्ण देशामध्ये हायेस्ट सबस्क्रायबर असणारा हायेस्ट डिग्री असणारा हायएस्ट वाचक असणारा मॅगझिन आहे इंडिया टुडे आणि अशा पद्धतीनं एक मॅगझिन मध्ये एक पूर्ण आर्टिकल तुमच्या गावाच्या बद्दल आलेली आहे आणि अशा पद्धतीनं गावामध्ये इतकी सुंदर कार्यक्रमाला मला सहभाग झाल्याबद्दल मला खूप आनंद वाटत आहे आणि मला बोलवल्याबद्दल खूप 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 धन्यवाद आणि यापैकी किती लोकांनी आमच्या जिल्हा कार्यक्षण अटन केलं फक्त एकच अटेंड केलं त्यामुळे त्याच भाषे मी इथे रिपीट केलं तरी काही चूक होणार नाहीये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे केवळ महाराष्ट्राच्या सिर्फ दुसरा एक योजना या स्पर्धासारखे नाही आहे